नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 22 मे आपण आलो आहोत पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये. तर चला पाहूयात आजचे बाजारभाव. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी मार्केटला टोमॅटोला साधारणतः 17 ते 20 रुपयापर्यंत दर भेटलेला आहे. तुम्ही पाहू शकता टोमॅटो 17 ते 20 रुपये. एक नंबर मालाला 17 ते 20 रुपये भेटलेला आहे आणि दोन नंबरला 13 रुपये ते 15 रुपयाच्या दरम्यान दर भेटलेला आहे. दोन नंबर पाहू शकता तुम्ही, 13 रुपये ते 15 रुपये. हा एक नंबरचा इकडचा पण याला 17 ते 20च्या दरम्यान भेटलेला आहे. एक नंबरचा झोपेला आहे. नंतर ना पाहू शकता आपण भेंडी. भेंडीला 40 रुपये दर भेटलेला आहे आज. पाहू शकता तुम्ही भेंडी पण 40 रुपये साधारणतः दर भेटलेला आहे. शेतकरी मित्रांनो पाहू शकता आपण ह्या ढोबळीला साधारणतः 55 ते 60 रुपये दर भेटलेला आहे आणि 500 ते 600 रुपये पाकिट गेलेलं आहे. तुम्ही पाहू शकता वाहन. आणि हा दोन नंबर माल आहे, हा 35 ते 40 रुपये म्हणजे 400च्या दरम्यान पाकिट गेलेलं आहे. पाहू शकता दोन नंबर वाहन यामध्ये. आज कारल्याला गुलटेकडी मार्केटमध्ये 35 ते 40 रुपये दर भेटलेला आहे साधारणतः. पाहू शकता तुम्ही कारले 35 ते 40 रुपये. आज वांग पाहू शकता 10 रुपये ते 15 रुपयेच्या दरम्यान भाव भेटलेला आहे. सरासरी 10 रुपये ते 12 रुपये. पाहू शकता तुम्ही काटेरी वांग आहे, साधारणतः 20 रुपये ते 22 रुपयाच्या दरम्यान दर भेटलेला आहे या वांग्याला. फ्लॉवरला आज गुलटेकडी मार्केटमध्ये 7 रुपये ते 10 रुपये किलो पर बॅग 200 दर भेटलेला आहे. तुम्ही पाहू शकता क्वालिटी. दोडक्याला आज 40 रुपये ते 45 रुपयाच्या दरम्यान दर भेटलेला आहे. तुम्ही पाहू शकता वाण. गवारला आज 25 रुपये ते 30 रुपयाच्या दरम्यान दर भेटलेला आहे गुलटेकडी मार्केटमध्ये.
25 रुपये ते 30 रुपयाच्या दरम्यान. यामध्ये 2 नंबर 6 रुपये ते 10 रुपयाच्या दरम्यान गेलेला आहे. 2 नंबर माल साधारणतः 6 रुपये ते 10 रुपये आणि 1 नंबर माल 15 रुपये ते 20 रुपये याच्या दरम्यान दर भेटलेला आहे. तुम्ही पाहू शकता काकडी क्वालिटी. कोबीला आज 5 रुपयापासून 8 रुपयापर्यंत दर भेटलेला आहे. पाहू शकता तुम्ही, 5 रुपये ते 8 रुपये. मिरचीची आवक कमी असल्यामुळे साधारणतः 60 रुपये ते 70 रुपये याला दर भेटलेला आहे. आणि हायब्रिड मिरची हे वाण बघू शकता, याला 65 ते 75 रुपयाच्या दरम्यान दर भेटलेला आहे. आज मिरचीची आवक कमी आहे पुणे मार्केटला. दुधी भोपळ्याला आज 20 रुपये ते 22 रुपये दर भेटलेला आहे. पाहू शकता तुम्ही दुधी भोपळा 20 रुपये ते 22 रुपयाच्या दरम्यान भेटलेला आहे दर. खरबूजला आज 17 रुपये ते 23 रुपयाच्या दरम्यान दर भेटलेला आहे. 17 रुपये ते 23 रुपये. आणि कलिंगडाला 10 रुपये ते 14 रुपयाच्या दरम्यान दर भेटलेला आहे. पाहू शकता तुम्ही. या कांद्याला आज 10 रुपये ते 12 रुपयाच्या दरम्यान दर भेटलेला आहे.
12 रुपये.
हा 12 रुपये ते 13 रुपये, हा 15 रुपये ते 17 रुपयाच्या दरम्यान याला दर भेटलेला आहे. ही गोलटी आहे, गोलटीला 9 रुपये ते 10 रुपये दर भेटलेला आहे. हे पण गोलटीच आहे, एकदम छोटावाला कांदा, याला पण 9 रुपये ते 10 रुपयाच्या दरम्यान दर भेटलेला आहे. आणि हा 15 रुपये ते 16 रुपये, पाहू शकता कांदा. मोठी 10 रुपये ते 12 रुपयाच्या दरम्यान याला भेटलेला आहे दर.
आणि या कांद्याला 14 रुपये ते 16 रुपयाच्या दरम्यान दर भेटलेला आहे. 14 रुपये ते 16 रुपये, सेम 14 रुपये ते 16 रुपये. या पण कांद्याला 14 रुपये ते 16 रुपये दर भेटलेला आहे. नंतर पाहू शकता या कांद्याला 17 रुपये ते 19 रुपयाच्या दरम्यान दर भेटलेला आहे. 17 रुपये ते 19 रुपये.
155, 155 है कोई बोलने वाला है? 160, 160 जाधव.
एक कॅरेट बदला गेलेला आहे, पाहू शकता आपण.
121, 122, 123, 124, 125, 126, 127, 128, 129, 129 रुपये सचिन.
23. 3 कॅरेट 29 रुपयांनी गेलेला आहे हवाला. आजच्या बाजारभावाबद्दल माहिती आवडल्यास शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा.